अचलपूर तालुक्याअंतर्गत येत असलेल्या ग्राम शिंदी बुद्रुक येथील तरुण ओमप्रकाश महल्ले वय 30 वर्ष या तरुणाचा पूल ओलांडताना पाय घसरून पुरात वाहून गेल्याची घटना 24 जुलै रोजी दुपारी 2 वाजता घडली होती. तेव्हापासून रेस्क्यू टीमचे जवान यांनी पहिल्या दिवशी शोध घेतला असता वरून पाऊस सुरू असल्याने तपासात व्यत्यय येत असल्याने यश आले नव्हते. रात्री मुक्काम करून दुसऱ्याच दिवशी सकाळी 8 वाजता शोध घेत असताना जानोरी गावाच्या भागात नदीकाठी मृतदेह आढळून आला. शनिवारपासून शिंदी बुद्रुक येथील तरुण पुरात वाहून गेल्याने रेस्क्यू टीमने सर्च ऑपरेशन राबवित अखेर या तरुणाचा शोध लावला. या तरुणाच्या शोध मोहिमेत Pathrot पोलीस स्टेशनचे ठाणेदार व कर्मचारी यांनी या मोहिमेत मोलाची भूमिका बजावली आणि जोपर्यंत मृतदेह सापडला नाही तोपर्यंत स्वतः उपस्थित होते. ओमप्रकाश याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे पाठविण्यात आला आहे. ओमप्रकाश महल्ले हा कुटुंबाचा कर्ता पुरुष होता. त्याच्या पश्चात पत्नी, 2 मुली आहेत. त्यांच्या कुटुंबाला शासनाने मदत करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, Pathrot.